1 2 3.
तर हॅलो गाईज, आम्ही निघालोय धाब्यावर. दक्षताच्या लग्नाची बुटं आम्ही लपवलेली होती. जवळजवळ 1.5 वर्ष झाला त्याला गोष्टीला, 2 वर्ष झाली, पण तिचे पैसे काही संपले नव्हते म्हणून आम्ही आता चाललोय ते पैसे संपवायला.
फायनली आज आम्हाला सुख भेटेल पैसे संपवले. नवऱ्याला जास्त पैसे घेऊ बुटांना सगळी खाऊ.
तर बघा ही आहे गँग, सगळी धाब्यावर जायला तयार झाली आहेत, जशी काही गोव्यालाच चाललीत सगळी. नक्की जेवायला चालल्यात का काय करायला चाललेत समजत नाहीये.
आम्हाला बघून जेवायला दिला पाहिजे ना, म्हणून चांगली आहे.
हे आमचे फक्त ड्रायव्हर आहेत, ड्रायव्हरिंग पुरतेच येणार आहेत, जेवायला काही यांना भेटणार नाही, फक्त पोरींचे पैसे आहेत. पण आजची शेट कोण आहे? आणि फ्रीची मंडळी आहेत, ही फ्री आहे का एक?
जर दिलला पैसे कमी पडले तरी आम्ही भांडी घासणार आहे.
ए तुम्हाला भांडी घासायला दोघांना.
कच्चा लिंबू.
चिंगी तिथं जायचा इशा नाही घेऊन जायचा काही. हॅलो, तर आम्ही पोहोचलो आता नाल्याच्या धाब्यावर आणि सगळी फॅमिली पण आलेली आहे, लेडीज गँग आहे.
असे हात करा ना.
सो गाईज, आता आम्ही बसलेलो आहोत.
तर बघा पहिला आमचा स्टार्टर आलेला आहे पापड, आणि इकडे पोरांची चालू आहे भांडण आणि ह्या सगळ्या बघा वेट करतायत. आमची बारी कधी येईल?
चलो.
तर दुसरा मेनू पण आलेला आहे, चना कोळीवाडा आणि आलेली आहे चिल्ली.
दादाला बिचारायला बेबी सेटिंग साठी.
आणि मयूर भाऊ करतात सगळ्यांना सर. या हसते बा मयूर भाऊ, जरासं दक्षताला पण द्या चिल्ली.
एक अरे या ना.
गाणं सांगा ना. काय तिकडे तिकडं तिकडे द्या.
1 2 3.
दक्षता और मयूर भाऊ के नाम.
काय मतलब करणार तुम्ही टूथपेक्षा त्याचा मर्डर करते. ए आगरी असण्याचा असण्या घे ना गो, अगं घे ना, नाव घे नाव. दादा.
मीठ कमी आहे, मीठ कमी आहे. शंकर.
ए वहिनी,
वहिनी वहिनी.
वहिनी बघ. ए जो हरल त्याने लक्षाला पेनल्टी असेल तर काय आईस्क्रीम खावायला.
चालेल चालेल.
वहिनी तू जमशील. दक्षता वहिनी यार कर ना, आवडी कर.
हा वहिनी, चिंगी तुझ्याकडे प्रेमाने. तर आता आम्ही जेवण करतोय. दक्षताने फक्त राईस घेतले. तो तर आमचं जेवण झालंय आणि आम्ही आता खातोय मडीसो. आणि पब्लिक आता बसली आहे, सुस्तावली आहे जेवून. तर काय?
लवकर नाही निघत.
या गोष्टी व्हिडिओ बोलायला वहिनी आपल्याला शूट करते. बघू नको.
तो पाणी कोणाचा आहे?
वहिनी काय
सकाळची घेतली मी खायला. तेवढी इमानदारी आहे. डबल.
हे दे बिल. कॅशियर कोण असते?
सो तर आम्ही जेवण करून निघालो आणि आता आलोय काळा तलाव येथे थोडी मज्जा घ्यायला रात्रीची. बघा रात्रीचा सीन. इकडे बघा, मयूर भाऊ ना दक्षताची रील बनवत घेतले नाही, यावी बाजूला बसले उभं आहे. आपण केव्हा बनवायची?
त्यांचं झालं आपण.
ट्रेनर
अरे वेडी.
किती जण ट्रेनर आहे?
ऐक ऐक, मी काय सांगतो माहितीये का? ऐक ना, एक मिनिट पकड. यदी इकडे तिकडे राहा. फक्त हात द्या दोघांनी असा, मग मी असा क्लोजअप करेन इथे आणि त्याच्यानंतर मग लगे दोघं अशा आतमध्ये येतील. मग दादा तिला हे करेल आणि मग नंतर मग फिरवू असं. समजलं?
करा करा आता करा करा.
वहिनी चला चला, इथं दोघांनी चालेल आणि उभी राहा साईड साईडला.
बघू तुमच्या शिकवलेला डोक्याच्या वरून जाते का जाते डोक्यात.
असं असलं
दोघांनी फक्त एकमेकांना
हात दे ना मला, लगेच ती पकडी ना. तो सीन जोरात क्यूट असतो.
नाही, मी आम्ही असं
नाही नाही, समोरच राहा.
नाही नाही नाही
एक रील साठी काय नंदाशींची मेहनत आहे बाबा, काय मेहनत आहे बाबा बाबा.
नाही.
आजचे आईस्क्रीम स्पॉन्सर करणार आहेत मयूर भाऊ त्याच्या बदल्यान.
नाही, ऐका, हे बघ असं, मग असं आहे बघ वहिनी,
फोटो माझे करले ते शुक्रिया करतो जावी आईस्क्रीम नको बोलतो.
इकडे बघ, इकडे लक्ष दे, शाळेत लक्ष दे.
इकडे लक्ष दे. हे बघ, थांब ना, ए चल, हे बघ आता मी मयूर दादानी सपोज असा हात दिला, मग तू असं प्रेमाने
बघितला मग.
रागान नाही.
असं.
लगे वहिनी.
तर आम्ही घेतली स्वीट फ्युजन इथनं आईस्क्रीम. आणि बघ धीर खाते अंदुरकर बरा फ्रूट भेटला नाही तर सांगला तर मला गावा दिला ना. हात पण दिला ना. चिंगी बिचारी स्टेरिंग वर बसली आहे आणि आम्ही चाललो आता घरी. आता पोचू कल्याणला आहोत. गाडी कवरी लावली. तर आम्ही आलो आता घरी आणि आम्ही आता ब्लॉगचा एंड करतोय.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सब बाय बाय बोल.
Bye bye.